हाय, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण नवीन डिश करूया.
2 पेले ज्वारी, 1 पेला तांदूळ, 1 पेला बाजरी, हाफ पेला मूग, हाफ पेला गहू, हाफ पेला पोहे, हाफ पेला उडीद डाळ, हाफ पेला मूग डाळ, 3/4 पेला हरभऱ्याची डाळ. ह्या टेबलस्पूननी 4 टेबलस्पून धने, ह्याच टेबलस्पूननी 2 टेबलस्पून जिरे, 1.5 टेबलस्पून ओवा आणि 1/4 टीस्पून, टीस्पून म्हणजे एकदम लहान मेथी. मेथी जराच घाला, जास्त दिवस पीठ ठेवलं ना कडू होतं, त्यामुळं एकदम 1/4 टीस्पूनच घाला. तर चला आता आपण हे सगळं छान खमंग भाजून घेऊया. गॅस चालू केले, कढई तापलं, जाड कढई ठेवा. आता हे कार जोंधळा आहे बघा, कार ज्वारी, शुगरसाठी एकदम उत्तम कार ज्वारी. आता आपण हे गॅस मिडियम केले, भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर दाखवते. जोंधळ्याचं कलर बदललं, हे थोडंसं नकळत सोनेरी झालं आणि असं भाजलेलं पण छान वास यायला लागलं. चटचट आवाज आला की गॅस लगेच बंद करायचा आणि आता आपण एका कुठल्या तरी भांड्यात काढून घ्या. आता हे सगळं गार करून घ्यायचं. आता बाजरी भाजूया. आता बाजरी भाजूया. गॅस मिडियम केले, गॅस मिडियम ठेवूनच सगळं भाजून घ्यायचं. आता बाजरी पण भाजून घेऊया 2 मिनिट. बाजरी स्वच्छ निवडून घ्या, बारीक खडे असतात खूप. माझी आई ना बाजरी धुवूनच वापरते. आता आम्ही फक्त पांढऱ्या कपड्यावर स्वच्छ पुसून घेतो.
भाजून झाल्यावर दाखवते. एकसारखा असा हलवा म्हणजे चांगलं भाजतं एकसारखं. चटचट आवाज आला, गॅस बंद करा आणि आता आपण एका भांड्यात ओतून घेऊया. हे पहा, आवाज यायला लागलाय. ज्वारी काढलोय की नाही, त्याच्यावर बाजरी काढून घेऊया. तांदूळ एक पेला, 2 पेले ज्वारी, 1 पेला बाजरी आणि 1 पेला तांदूळ. आता तांदूळ पण गॅस मिडियम करून भाजून घेऊया. भाजल्यानंतर दाखवते. तांदूळ घातल्यामुळं थालीपीठ कुरकुरीत होतं. तांदूळ छान भाजलं, हे पहा तांदळाचं कलर बदललं. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. कलर बदललं की लगेच काढायचं, जास्त भाजू नका तांदूळ. गहू गहू भाजल्यानंतर दाखवते. मी आता हे खपली गहू घेतले, साधं गहू संपलंय माझ्याकडं. गहू छान चटचट आवाज यायला लागला बघा, हे बघा. गॅस बंद केले. आता आपण हे जोंधळ्यावर काढून घेऊया. गहू चटचट आवाज येईपर्यंत भाजायचं. मूग डाळ अर्धा पेला, गॅस मीडियम केले, कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. थोडंच भाजायचं, जास्त भाजायचं नाही. कलर बदलला, गॅस बंद केले. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. मूग डाळ अर्धा वाटी. मूग डाळचं पण थोडंसं कलर बदललं की गॅस बंद करायचं. कलर बदललं की दाखवते. मूग डाळ भाजून झालं, हे पहा कलर बदललं. उडीद डाळ अर्धा वाटी.
उडीद डाळ पण सोनेरी कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं. गॅस मिडियम केले, भाजल्यानंतर दाखवते. उडीद डाळ सोनेरी कलर आला आणि वास पण खूप छान येते. उडीद डाळ भाजलं ना तर खमंग वास येतं, वास पण छान यायला लागले. आता गॅस बंद करूया. हरभऱ्याची डाळ <clears throat> 3/4 पेला घेतले, म्हणजे एक पेल्याला 1/4 कमी. आता ही डाळ ना सोनेरी कलर येऊपर्यंत भाजायचं, म्हणजे खमंग लागतं थालीपीठ. आता आपण भाजून घेऊया सोनेरी कलर येऊपर्यंत. भाजलं, वास यायला लागलं डाळीचं नाही, पा कलर बदललं, सोनेरी कलर आलं. गॅस बंद केले. पोहे अर्धा वाटी. पोहे 2च मिनिट भाजून घ्यायचं. कढई कडक असताना 2च मिनिट लागतं भाजायला. हे फुललं ना की गॅस बंद करायचं. छान भाजलं, असं आकसून येतं आहे पोहे. जोंधळ्यावर काढून घेऊया. धणं 4 टेबलस्पून. जिऱ्याच्या डबल कधी पण धणं घ्यायचं. जिरे दोन चमचा जिरा घेतलं तर धणे 4 चमचे घ्यायचं. कायमचं प्रमाण लक्षात ठेवा, जिऱ्याच्या डबल धणं. आता धण्याचा वास येऊपर्यंत भाजून घेऊया. गॅस मिडियम केले. कढई कडक असताना लगेच भाजतं, कलर चेंज करूपर्यंत भाजायचं. जिरे छान भाजलं, वास पण छान यायला लागले. धणं छान भाजलं, वास पण छान यायला लागले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ओवा 1.5 टेबलस्पून ओवा. आता कढई तापले, ओवा लगेच भाजतं, त्यामुळे लगेच काढायचं. हे पहा, चटचट आवाज यायला लागला, गॅस बंद केले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मेथी 1/4 टीस्पून. तुम्ही जर काही जास्त दिवस पीठ ठेवणार असाल तर मेथी कमी घाला, पीठ कडू होतं, त्यामुळं 1/4 टीस्पूनच मेथी घाला, जास्त मेथी घालू नका. 2 सेकंदच भाजून घ्यायचं. कढई कडक होती ना, लगेच भाजलं बघा.
एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जिरं, कढई कडक आहे त्यामुळे जिरं पण 2 सेकंदात भाजतं, कारण कढई कडक झाल्या ना. आता बंद करा गॅस आणि त्या कढईतच भाजून घ्या. गॅस बंद केले. आता त्या कढईत छान भाजतं, कारण जाड कढई आहे ना, तापलेली आहे कडक. जिरे पण छान भाजले. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सगळे जिन्नस ना भाजून घेतले आणि एका बुट्टीत काढून घेतले. आता हे सगळं मिक्स करूया आणि गार झाल्यानंतर गिरणीतनं दळून आणा. भाकरीचं पीठ कसं दळतो ना तसंच दळायचं. लई बारीक पण दळायचं नाही आणि लई मोठं पण नाही. भाकरीचं पीठ कसं दळतोस तसं सेम. चला, गार झाल्यानंतर आता आमच्या घरी चक्की आहे, चक्कीवर दळते. गार झाल्यानंतरच घाला. हं, थालीपीठचं पीठ दळून झालं. अर्धा चमचा हिंग पावडर टाकले आणि ह्या चमच्याने 1 चमचा हळद टाकले. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. घरीच दळले मी पीठ. आता थालीपीठचं पीठ दळून झालं आणि <clears throat> सॉरी, आता हे थालीपीठचं पीठ दळून झालं, त्याच्यामध्ये हिंग पावडर आणि हळद टाकले. आता हे छान असं मिक्स करून घेतले. आता आपण चाळून घेऊया. म्हणजे दळताना काय होतं, एकीकडं डाळ जोंधळं एकीकडं होत पीठ पडतं, त्यामुळं कधी पण असं मिक्स करून घ्यायचं आणि मगच थालीपीठचं पीठ वापरायचं. तर मी आता चाळून घेते. मोठी चाळण घ्या आणि चाळून घ्या. की तिखट आणि मीठ एवढं घातलं की थालीपीठ तयार. सगळं असंच पीठ चाळून घेऊया. थालीपीठचं पीठ चाळून झालं. आता एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून त्याच्यावर लिहिणार थालीपीठचं पीठ.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.